हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे छान असं भरीत. तर हिरव्या मिरच्याचं मी हिर वांगे टाकून भरीत बनवणार आहे. तर आता लागलेला आहे उन्हाळा आणि आता भाज्या असं खावे असं वाटत नाहीत जास्त, तर असं चटपटीत खा वाटते, आंबट थोडंसं असं चटपटीत. तर बघा आता मी इथे बनवत आहे वांग्याचं भरीत. तर इथे मी चार ते पाच वांगे मोठे मोठे भाजून घेतलेले आहेत छान. आणि आता हे सर्व साहित्य मी छान तव्यावर भाजून घेते बघा. तर इथे मी हिरवी हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात, जिरं, लसण, टोमॅटो आणि इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे मी पाच ते सहा वांगे इथे भाजून घेतलेले आहेत. तर म्हटलं आता काहीतरी असं थोडंसं वेगळं चटपटीत असलं तर जेवण पण जाते आणि थोडंसं असं मनसुद्धा शांत होते. कारण रोजच रोज वेगवेगळ्या म्हणजे एकच एक भाज्या किंवा वेगवेगळ्या भाज्या अशी खाण्याची इच्छा होते. जसं जसा उन्हाळा सुरू होतो तसं तसं जेवण कमी जाते आणि असं चटपटीत खावंसं वाटते. तर बघा आता मी इथे छान असं भरीत बनवत आहे. तर हे माझं विदर्भ स्पेशल भरीत राहणार आहे. तर प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळी रेसिपी असते, पण ही माझी स्वतःची रेसिपी आहे. आणि भरिताविषयी जर गोष्ट सांगायची म्हटलं तुम्हाला तर माझी आई आमच्या शेतामध्ये वांगे राहायचे, तर रोज संध्याकाळी घरी येता वेळेस किंवा तिसऱ्या दिवशी संध्याकाळी माझी आई वांगे तोडून आणायची. छान स्वयंपाक म्हणजे सुरू असतानाच चुलीमध्ये जेव्हा आहार पडतो तर त्याच्यामध्ये वांगे भाजायची आणि एवढा टेस्ट म्हणजे खमंग असा वास यायचा त्या वांग्याचा. तर मला भरीत बनवता वेळेस मला माझ्या आईचं जे हातचं भरीत आहे त्याची खरंच खूप आठवण येते. कारण जुनं ते सोनं आणि राहिल्या त्या आठवणी, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. तर बघा आता इथे मी छान सर्व तेल टाकून वगैरे हे भाजून घेतले. आणि बघा प्रत्येक वांगं हे आतमधून फोडून बघायचं, कारण काही वेळेस आपलं लक्ष असं दुर्लक्ष जर झालं तर त्याच्यानं त्याच्यामध्ये अचानक अशा आळ्या वगैरे असतात, लाल कलरच्या आळ्या असतात त्याच्यामध्ये. तर माझ्यासोबत एक दोन वेळ झालेलं आहे तसं, खायला भरीत घेतलं आणि समजा नजर चुकीने एखाद्या वेळेस राहिले असेल तर एकदमच समोर ते भरितावरती आळी, तर डबल खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे काळजीपूर्वक कोणती पण रेसिपी बनवायची तर काळजीपूर्वक बनवायची, जेणेकरून आपल्यालासुद्धा ती खावीशी वाटेल आणि दुसऱ्याला आपण तर करतोच पण दुसऱ्यालासुद्धा आवडीनं खाता आली पाहिजे अशी रेसि रेसिपी बनवायची. तर चला आता इथे मी छान भाजून घेतलेलं आहे. तर आता बघते मी, जर ताव्यावर वाटता आलं तर ताव्यावर वाटते, नाही तर मग उकळी तर आहेच.
तर खरंच मैत्रिणींनो, खेडेगावामध्ये जी लाईफ असते ती शहरामध्ये नाही राहत. आता आपण समजा माझं तर बालपण खेडेगावातच गेलेलं आहे, त्यामुळं मला जास्तीत जास्त खेड्यातल्या ज्या सवयी आहेत तर त्या आवडतात. कारण खाण्याच्या समजा राहण्याच्या ज्या सवयी आहेत तर त्या किती नाही म्हटलं तरी आपल्याला शहरामध्ये किती राहा पण ती खेड्यातली जी आठवण असते ती खरंच न विसरणारी आठवण असते, अविस्मरणीय असते. तर माझं बालपण खेड्यातच गेलेलं आहे, त्यामुळं मला खेड्यातल्या ज्या रेसिपी आहेत त्या खूप आवडतात. तर बघा आता माझी आई वांगे भाजायची हे चुलीमध्ये भाकरी, ज्वारीच्या भाकरी, तर ज्वारीची भाकर आणि भरीत खूप छान लागते. तर टोमॅटोसुद्धा आहारावरती भाजायची आणि खूप छान, म्हणजे तेव्हा काही असं खलबत्त्यात वगैरे वाटून नव्हते करत, तर तांब्यानेच ह्याच्यावर रगडायचे तव्यावर. तर आत्तासुद्धा खेड्यामध्ये तसंच बनवतात, पण आता आपण जसं जसं सुविधा निघल्या तसं तसं आपण सुविधाचा वापर घेतो. तर मैत्रिणींनो, माझ्यासारखं तुम्हीसुद्धा हे बे सॉरी माझ्यासारखं तुम्हीसुद्धा हे भरीत बनवून बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि आता छान याच्यात बारीक करून घेतले मी उखळी उखळीमध्ये, खलबत्त्यामध्ये. उखळी मोठी असते, हा छोटा खलबत्ता आहे. तर बघा आता इथे मी याला परत तेल टाकून छान फोडणी देते. आणि तुम्हाला शेजारी जे प्लेटमध्ये दिसत आहे तर ती आहे करडीची भाजी. तर करडीच्या भाजीचासुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. बघा आता करडीची भाजीसुद्धा मला नशिबाने भेटली, कारण आता करडी तर वाळलेलीसुद्धा आहेत, पण आता काही लोकांनी समजा टाकलेले आहेत भाजी विकायसाठी, तर मला आज ती दारावर भेटली, तर त्याचीसुद्धा रेसिपी मी टाकणार आहे. तर बघा आता छान इथं तवा गरम होऊ देते. आणि बघा एकल हातची जी बाई असते तिच्या घरामध्ये थोडंसं सामान सुमान असतेच, तर प्लीज सामानाकडे लक्ष करत नका जाऊ, सामान तर राहतेच आता स्वयंपाक म्हटल्यानंतर, आणि ते पण घाईमध्ये जर व्हिडिओ बनवायचा तर असतेच असते. तर बघा आता इथे फक्त रेसिपीवर लक्ष देत जा की मी कशा बनवते, आणि तुम्हीसुद्धा करून बघत जा आणि आवडल्या तर नक्की मला कमेंट करूनसुद्धा सांगत जा की ताई तुमच्या रेसिपी छान आहेत म्हणून. मला तेवढंच प्रोत्साहन मिळेल की खरंच आपण जे इतरांना सांगत आहे ते त्यांना आवडत आहे. तर माणसाला जसं आपण बनवल्यानंतर दुसऱ्याने समोरच्याने जर एकदम मन लावून आणि त्याचं मन जर शांत झालं खाल्ल्यानंतर तर आपलंसुद्धा मन शांत होतं. तर तसंच हे व्हिडिओ बनवण्याचं कारणसुद्धा तसंच आहे. जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडल्या, तुम्ही मला जर कमेंट केल्या की खरंच ताई तुम्ही छान रेसिपी बनवता, तर मला अजून उत म्हणजे उत्साह येईल आणि नवीन नवीन मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा आता भरीत तर प्रत्येकजण करते, फक्त त्याची पद्धत वेगवेगळी असते. तर माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की तुम्ही कमेंटद्वारे मला कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान भरीत तयार झालेले आहे. Thank you.